श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. आज आपण ठिपक्यांचीरांगोळी घेणार आहोत. चार ठिपके आणि चार ओळी, उभे चार ठिपके, उभे चार ओळी आणि आडवे चार ओळी, असे चार ठिपके चार ओळीची आपण रांगोळी काढणार आहे. अतिशय सोपी रांगोळी आहे आणि तुम्ही जर रोज आपल्या दारात रांगोळी काढत असेल तर ही खूप छोटी रांगोळी आहे आणि दिसायला देखील खूप छान रांगोळी आहे. आपल्याला उभे चार ठिपके आणि आडवे चार ठिपके असे चार ठिपके चार ओळींची रांगोळी काढायची आहे. खूप सोपी आहे. मधून जे चार बिंदू दिसत आहेत तिरकस ते ओढून घ्यायचे आहेत. नंतर तीन बिंदू दिसत आहेत ते एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. त्याच पद्धतीने आपण उभे देखील ते दोन तीन बिंदू जोडून घ्यायचे आहे, मधले चार आणि पुन्हा कडेचे तीन बिंदू. खूप सोपी रांगोळी आहे, तुम्हाला लगेच येईल. अशा पद्धतीने आपण हे बिंदू जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला गोल करायचे आहे. प्रत्येक त्रिकोणामध्ये आपल्याला गोल गोल करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण चारही त्रिकोणाला गोल करून घेतलेले आहे. तसेच जे मोठे आहेत दोन्ही बाजूने आलेले त्रिकोण त्यांना देखील आपल्याला जोडून घ्यायचे आहे. दोन्ही टोकांना असे दोन जोडून घ्यायचे आहे रांगोळीच्या साहाय्याने. खूप सोपी रांगोळी आहे, तुम्हाला नक्की येईल, जरूर ट्राय करा आणि दिसायला देखील खूप छान दिसते. अशा पद्धतीने आपली रांगोळी तयार झालेली आहे. जर कडेला आपल्याला जर त्याच्यासाठी सुशोभित करायचे असेल तर आपण गोपूत म्हणजे छानसे असे गोपत काढू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला गोल करायचा आहे. फक्त आपण जिलेबी कशी वळतो तशा पद्धतीने छोटे छोटे सर्व बाजूला करून घ्यायचे आहे. आता ही या पद्धतीने आपली रांगोळी तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही कलर देखील भरू शकता किंवा हळदी कुंकू देखील टाकू शकता. हळदी कुंकू टाकले तरी पण खूप छान दिसते. शक्यतो व्हाईट रांगोळी खूप छान दिसते. जर तुम्ही त्यामध्ये कलर भरत असाल तर ते देखील खूप छान उत्तम आहे. या चौकोनामध्ये तुम्हाला कलर भरून घ्यायचे आहेत. त्या गोलमध्ये तुम्ही कॉन्ट्रास्ट कलर भरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही कलर भरून देखील ही रांगोळी सुशोभित करू शकता. नाही तुम्हाला जर कलर भरायचे तर तुम्ही हळदी कुंकू देखील लावू शकता. आपले या ठिकाणी राहून गेलेले होते गोल काढायचे, ते आपण पुन्हा काढलेले आहे. आणि सर्व ज्या ज्या ठिकाणी आपण हे गोल काढलेले आहेत कडनं त्या त्या ठिकाणी तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि रांगोळीवर देखील हळदी कुंकू टाकायचं आहे. तुम्हाला जर कलर भरून रांगोळी करायची असेल तर तुम्ही कलर देखील भरू शकता, कॉन्ट्रास्ट कलर भरू शकता.
समोरासमोर कॉन्ट्रास्ट कलर, जर एका ठिकाणी लाल भरला असेल तर पुढे तुम्ही पिवळा भरू शकता, हिरवा, नारंगी अशा पद्धतीने तुम्ही कलर संगती करू शकता. नाहीच करायचं असेल तर तुम्ही हळदी कुंकाने देखील ही रांगोळी अतिशय सुंदर दिसते.